स्पष्ट वक्ता आहेस तू.
मला माझा प्रोफेशन शेती असून सुद्धा तू हो म्हणलीस, कमाल.
तुझं बोलणं मला खूप आवडतं.
इवन पुण्याहून तू सातारला आलीस हे सुद्धा माझ्यासाठी खरं खूप होतं.
हजरजबाबीपणा छान वाटतो तुझा.
आमचं कुटुंब एकत्र कुटुंब होतं आणि त्या एकत्र कुटुंबाची तू एक मेंबर होणार होतीस, झटकन ऍक्सेप्ट केलंस.
तुझं हसणंच मला आवडतं.
इवन तुझं जे गाणं आहे ते तू आपल्या घरात चालू ठेवलंस, वंडरफुल.
तुझा ह्युमर खूप छान आहे.
इवन तू तुझ्या मैत्रिणींना भेटणं, विविध मैत्रिणी जमवणं आणि त्यांच्यासाठी काहीतरी करणं, म्हणजे इवन त्यांना कामासाठी माणूस हवा असेल तरी सुद्धा पुरवणं, वा.
हजरजबाबीपणा खूप आहे छान.
आमच्या घरामध्ये आईचं आणि बाबांचं तुझ्या आई बाबांसारखं म्हणून करणं याला सुद्धा मी खूप मार्क देईन.
मदतीचा हात कायम असतो तुझा.
तू कायम माझ्या पाठीमागं राहतेस याच्यासारखा दुसरा आनंद नाही.
तुझी स्माईलवर दिसणं मला फार आवडतं.
तुझा पॉझिटिव्ह अप्रोच मला खूप आवडतो.
मला तूच आवडतोस.
मला तू आवडतेस.
अजितमध्ये मला काहीच दिसत नाहीये अयोग्य, त्यामुळे हेच आहे माझं सौभाग्य.
हिच्यापेक्षा अजून कोणी मिळालीच नसती योग्य, हेच माझं सौभाग्य.